नाशिकमधील पाथर्डी फाटा परिसरामध्ये हॉटेल रॅडिसन ब्ल्यूच्या अगदी जवळ एकशे पंच्याहत्तर वारच्या प्लॉटमध्ये असलेला प्रशस्त रो हाऊस विकणे आहे. रो हाऊसच्या सेफ्टीसाठी लोखंडी गेट आपणास बघायला मिळेल. एकशे पंच्याहत्तर वारचा प्रशस्त असा हा प्लॉट आपण बघू शकता. जवळपास चार एक्स you sedan car बसेल एवढी प्रशस्त parking. To be H K सोळाशे स्क्वेअर फीटचा रो हाऊस आहे. साईड मार्जिन बघू शकता किती मोठी आहे. मागील बाजूला देखील बरीच मोठी जागा मिळते. जर आपण मोठा रो हाऊस शोधत असाल तर नक्की या एकदा रो हाऊसला साईड व्हिजिट करू शकतात. मुख्य दरवाजा पश्चिममुखी देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, वरील बाजूला पीओपी फॉल सिलिंग, यानंतर कॉमन वॉशरूममध्ये इंडियन कमोड देण्यात आलेला. एल शेपमध्ये किचन, किचनमध्ये डायनिंग देखील बसेल. मागील बाजूला युटिलिटी स्पेससाठी देखील जागा आहे. जी प्लस वन असे या रो हाऊसचे स्ट्रक्चर आहे. पूर्ण जिन्याला स्टेनलेस स्टीलचे रेलिंग बघायला मिळेल. वरील बाजूला देण्यात आला कॉमन वॉशरूम, पहिला बेडरूम, यानंतर देण्यात आलेला दुसरा बेडरूम अटॅच बाल्कनी सोबत. एकशे पंच्याहत्तर वारच्या रो हाऊसची किंमत आहे एकोणपन्नास लाख.